नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज असाच एका चालू घडामोडीच्या अंतर्गत आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओचा टॉपिक नेमका कोणता आहे हे जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनल चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण पानिपतच्या लढाया या कधी झाल्या हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पानिपतची पहिली लढाई पंधराशे सव्वीसला झाली होती, दुसरी लढाई पंधराशे छप्पनला झाली होती, तिसरी लढाई सतराशे एकसष्टला झाली होती. ती नेमकी कोणाकोणाकडे मध्ये झाली होती? पानिपतची पहिली लढाई ही बाबर व इब्राहिम लोधी यांच्यात झाली होती पंधराशे सव्वीसला. पानिपतची दुसरी लढाई अक अकबर व हेमू यांच्यात पंधराशे छप्पनला झाली होती आणि पानिपतची तिसरी लढाई सतराशे चौसष्टची अहमद शहा अब्दाली व पेशवे यांच्यात झालेली होती. ब्रिटिशांच्या विरुद्ध लढाया, प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्न, बक्सरची लढाई सतराशे चौसष्ट. तसेच गोलमेज परिषदा कधी कधी झाल्या आहे ते आपण जाणून घेऊयात. पहिली गोलमेज परिषद एकोणीसशे तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरी गोलमेज परिषद एकोणीसशे एकतीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गांधी, तिसरी गोलमेज परिषद एकोणीसशे बत्तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा रीतीने आज आपण इतिहास या विषयाच्या अंतर्गत चालू घडामोडी अंतर्गत येणारे प्रश्न आणि महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलमध्ये आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फायदा होताना दिसत आहे. आपल्या चॅनलवरती दिवसेंदिवस जास्तीत जास्त लोक विद्यार्थी सबस्क्रायबर होत आहेत आणि त्यांचा पाठिंबा हाच आपल्याला प्रोत्साहन देणारा ठरत आहे. त्यामुळेच आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. चॅनलला जर तुम्ही नवीनच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.